हाय फ्रेंड्स, आज आपण घेऊन आलेलो आहोत आणखी एक नवीन चॅप्टर, नैसर्गिक संसाधने. हा भूगोलशी संबंधितच भाग आहे. नैसर्गिक पहिला प्रश्न आहे, नैसर्गिक संसाधने म्हणजे काय? मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी मानवाकडून वापरण्यात येणारे नैसर्गिक घटक म्हणजे नैसर्गिक संसाधने. समोरील प्रश्न असा आहे, शेती व्यवसायातील महत्त्वाचे नैसर्गिक संसाधन कोणते? त्याचं उत्तर आहे मृदा म्हणजेच माती. खनिज म्हणजे काय? रासायनिक प्रक्रिया होऊन निसर्गामध्ये तयार झालेली अजैविक संयुगे म्हणजे खनिजे. खनिजे कोठे आढळतात? खनिजे प्रामुख्याने खडकामध्ये आढळतात. पृथ्वीवर जमिनीचे व पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? उत्तर आहे, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण 29 पॉईंट किंवा दशांश 20% आहे, तर पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण 70.80% आहे. नैसर्गिक संसाधनामध्ये हवा, मृदा, पाणी, वनस्पती, प्राणी, जमीन, खनिजे इत्यादींचा समावेश होतो. मृदा कशी बनते म्हणजेच माती कशी बनत असते? तर तीनही ऋतूंचा खडकावर परिणाम होत असतो. सूर्याच्या उष्णतेमुळे खडकाचे अपक्षरण होते. पावसाळ्यामध्ये फुटलेल्या खडकांचे बारीक बारीक कण हे वाहत जाऊन नदीच्या प्रवाहामध्ये उतरत असतात आणि ते सखल प्रदेशामध्ये जमा होतात. अशा प्रकारे अपक्षरण, संचयन यातून ही मृदा बनत असते. मृदेचा 1 सेंटीमीटरचा थर तयार होण्यासाठी म्हणजे मातीचा 1 सेंटीमीटरचा थर तयार होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी उलटत असतो. खनिजांचे उपयोग कोणते? आता जे काही खनिजे खडकामध्ये मिळतात ना, त्याचा काय उपयोग आहे? तर खनिजे हे खडकामध्ये आढळतात. खनिजांचा उपयोग धातू तयार करण्यासाठी तसेच अधातू खनिजामध्ये असलेले रसायनांचा उपयोग हा औषध निर्मितीसाठी तर रसायन निर्मितीसाठी सुद्धा होत असतो. मित्रांनो, अशा प्रकारे हा चॅप्टर इथे संपलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण अशा भागांवरच आपण अवलोकन केलेलं आहे. यानंतर आणखी महत्त्वपूर्ण भाग तुमच्यापर्यंत मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. इथे आपण थांबूया. धन्यवाद. Good bye.